धाराशिव जिल्ह्यातल्या प्रहार दिव्यांग बचत गटानं LED bulb निर्मितीचा व्यवसाय करत आत्मनिर्भरतेचा एक नवा अध्याय लिहिला आहे. उमेद अभियान अंतर्गत आवश्यक ते प्रशिक्षण घेत त्यांनी दिव्यांगत्वावर मात करत इतरांपुढेही एक आदर्श निर्माण केला आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या लोहारा तालुक्यातल्या माकणी इथल्या प्रहार दिव्यांग उत्पादक गटाने 2015 पासून सुरू केलेल्या बचत गटाच्या माध्यमातून LED bulb निर्मितीचा व्यवसाय सुरू केलाय. या गटातले मोहम्मद अली अत्तार, दीपक अलमले, चांद नदाफ सय्यद या दिव्यांग बांधवांनी त्यांच्या दिव्यांगत्वावर मात करत काही व्यवसाय करण्याचं ठरवलं. त्यांना माकणी गावातल्या पल्लवी आवटे या उमेद अभियानाच्या कर्मचाऱ्यांनी व्यवसाय करण्यासंदर्भात प्रोत्साहन दिलं. त्यासाठी त्यांना बल्ब निर्मिती करण्याचा व्यवसाय सुचवण्यात आला आणि हा व्यवसाय जिथे सुरू होता तिथे भेट द्यायलाही सांगण्यात आलं.
आणि 2022 पासून आम्ही LED bulb हा बनवण्यास उपक्रम चालू केलेला आहे. आम्ही दिवसातून जवळपास 2 ते 2.5 तास दररोजचं प्रत्येकजण याच्यात बल्ब बनवण्यासाठी आम्ही वेळ देतो. हा आमचा एक छोटासा व्यवसाय आहे. आम्ही या गटात 10 जण प्रत्येकी शरीराने अपंग आहोत, परंतु मनाने अपंग नाही आहे. आम्ही याच्यातून भरारी घेत काहीतरी व्यवसाय करत कुटुंबाला आणि परिणामी समाजाला पण आम्ही दाखवून दिलेलं आहे की आम्ही काहीतरी करू शकतो.
मी 100% अंध आहे. मी बॉक्स इथे तयार करतो, खोपडे, आणि आमचा उदरनिर्वाह गटातर्फेच होतो आणि मला महिन्याला 10-1 हजार रुपये भेटतात.
याची मार्केटमध्ये किंमत आहे 550, 600. कंपनीचा असल्यामुळे त्यांनी किमती जास्त लावतात, पण आपल्याकडे हा फक्त 350 रुपयामध्ये आहे आणि याची 1 वर्ष 1.5 वर्ष गॅरंटी आहे.
उमेदचे लोहारा तालुका समन्वयक राहुल मोरे यांच्या प्रयत्नातून बल्ब निर्मिती कौशल्य प्रशिक्षण त्यांना देण्यात आलं. त्यानंतर उमेद अभियानात काम करणाऱ्या लैला मुर्मे या बँक सखीनं त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं आणि सुरू झाला LED bulb निर्मितीचा त्यांचा व्यवसाय.
प्रहार दिव्यांग बचत गट हा 2015ला स्थापन केला. या गटातील सर्वजण अपंग असल्यामुळे यांना आम्ही उमेद अभियानामध्ये घेतलं. त्यानंतर यांना म्हणजे कामाची सुरुवात यांना करायची होती. त्यानंतर आम्ही उमेदचं मार्गदर्शन घेतलं व यांना अभ्यास सहलीसाठी यांना धाराशिव येथे घेऊन गेलो. यांना उत्पादक गटासाठी आम्ही ग्रामसंघामधून यांना CIF दिला. परत उत्पादक गटामार्फत पण यांना पैसे भेटले. त्याच्यातून ह्यांनी हा उद्योग चालू केला आणि आता सध्या त्यांचा म्हणजे व्यवसाय जो आहे तो भरपूर प्रमाणात चालत आहे.
प्रहार दिव्यांग उत्पादक गटाअंतर्गत जे अपंग सदस्य आहेत, याच्यामध्ये अंध, पायाने अपंग, हाताने अपंग असे विविध सदस्य असले तरी पण त्यांच्याकडे एक जिद्द आणि चिकाटी होती. त्या चिकाटीला अनुसरून आम्ही ज्यावेळेस भेट दिली त्यावेळेस आम्हाला असं समजलं की यांच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द आहे आणि त्या जिद्दीला धरून आम्ही हा प्रहार दिव्यांग उत्पादक गट स्थापन केला. ह्या उत्पादक गटाच्या माध्यमातून ह्यांना विविध कौशल्य, ट्रेनिंग, प्रशिक्षण जे काय आहे ते मिळवून दिलं. जे काय रॉ मटेरियल कुठं मिळतं ते कमी खर्चामध्ये, की जेणेकरून ह्यांचा उत्पादन वाढावं. आज ह्यांच्या उत्पादक गटाची उलाढाल ही 50,000 आहे.
कच्चा माल आणि त्याला लागणारं साहित्य याच्या साहाय्यानं हे दिव्यांग दररोज 2 ते 3 तास हे काम करू लागले आणि पाहता पाहता त्यांचा व्यवसाय वाढत गेला. आता त्यांना प्रत्येकाला दररोज 250 ते 300 रुपये या व्यवसायातून उत्पन्न मिळू लागले. दरमहा 9 ते 10 हजार रुपयापर्यंत उत्पन्न त्यांच्या हातात आता येत आहे. दिव्यांगत्वावर मात करत कौशल्य विकास करून गावातच त्यांना स्वतःचा व्यवसाय करून उमेद अभियानाच्या माध्यमातून आत्मनिर्भर होता आलं, याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी देविदास पाठक, धाराशिव.